नमस्कार मित्रांनो, तर ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर कल्पना इकडे अश्विनचाच विचार करत बसलेली असते. तिला सर्व प्रसंग आठवत असतात की कशा प्रकारे हा अश्विन जो आहे तो तन्वीच्या नादी लागून स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेत असतो. तिला तेच सगळे प्रसंग आठवत असतात की कशा प्रकारे तो तन्वीची बाजू घेऊन घरच्यांसोबत भांडत असतो वगैरे. इतकंच काय तर त्याने गणपतीचा प्रसाद घेण्यासाठी सुद्धा नकार दिलेला असतो तन्वीच्या नादामध्ये व तो घरच्यांसोबत भांडत असतो की माझ्या बायकोची हीच इच्छा आहे की स्वतःच्या घरामध्ये राहायचं आणि मी तीच पूर्ण करतोय वगैरे. असे सगळे प्रसंग तिला आठवत असतात. खूपच भावूक झालेली असते ती, तिच्या डोळ्यातून अश्रूही येत असतात. तर तेवढ्यात तिथे सायली तिचे कपडे घेऊन येते व बोलते की आई, तुमचे कपडे आणले आहे, तिकडे ठेवते मी. पण कल्पना मात्र काहीच रिप्लाय देत नाही. आता मात्र सायलीलाही कळत नाही की हिला नक्की काय झालंय. तेव्हा सायली तिच्या जवळ येऊन पाहते तर कल्पना रडत असते. तेव्हा सायलीच्या लक्षात येतं की ही नक्कीच तन्वीचा किंवा अश्विनचा विचार करतीये. तेव्हा सायली तिला विचारते की आई, नक्की काय झालंय, तुम्ही अजूनही तन्वीचा विचार करत आहात का? तेव्हा कल्पना तिला बोलते की अगं मला खूप अपराध्यासारखं वाटतंय, म्हणजे बघ ना, तन्वीला या मुलीला मीच सून म्हणून या घरात घेऊन आले, अगदी त्यांचं लग्नसुद्धा मी तुमच्या सर्वांपासून लपवून ठेवलं, किती जीव लावला होता मी तिला आणि आता ती कशी वागली आहे. आणि माझा अश्विन खूप साधा भोळा आहे ग, तो अर्जुनसारखा स्ट्रॉंग नाही आहे. एक वेळ अस्मिताचंही ठीक आहे, तीही काहीतरी करून हातपाय मारेलच, पण अश्विन, माझा अश्विन तसा नाही आहे आणि या मुलीने त्याचा याच गोष्टीचा गैरफायदा घेत आहे. ती पाहतीयस ना की बायकोच्या नादामध्ये कसा स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतला आहे तो. अगं मला त्याचे असे हाल झालेले अजिबातही पाहवत नाही आहेत, तन्वीसोबत त्याचेही असेच हाल होत आहेत वगैरे असं त्यांचं काहीसं बोलणं चालू असतं. तर इकडे तन्वी किल्लेदारांच्या घरी आलेली असते, पण प्रतिमा तिला घरात घेण्यासाठी साफ नकार देते. आता रविराज घरात नाही आहे याच गोष्टीचा फायदा तन्वी घेते. तर तन्वी मात्र आता तिचे नाटक करत असते की मी काय इतकी वाईट आहे का, मी माझ्या आईवडिलांना पण नको झाली आहे का, मला का कोणी घरामध्ये घेत नाही आहे वगैरे असे मात्र तिचे नाटकं चालू असतात की मला आता कोर्टाने सुद्धा सोडून दिलं आहे, कोर्टाने सुद्धा माफ केलं आहे, मग आता तुम्ही पण मला माफ करावं, मला घरात घ्या वगैरे असं ती बोलत असते. तेव्हा प्रतिमा बोलते की हो, पण हे काही कोर्ट नाही आहे ना, हे आमचं घर आहे आणि या घरातले सर्व निर्णय तुझे वडील घेतात आणि हा त्यांचाच निर्णय आहे, कारण तू त्यांना खूप जास्त दुखावलं आहेस वगैरे असं बोलणं सुरू असतं. तर इतक्यात तो नागराज बोलतो की अगं वहिनी, आपण काय करूयात की दादा येईपर्यंत वाट पाहूयात, तोच काय ते ठरवेल हिचं काय करायचं वगैरे.
प्रतिमा मात्र त्यामुळे ते इथे घरात येण्याच्या अगोदर तू लवकरात लवकर इथून चालती हो म्हणून. आता मात्र तन्वी रडण्याचं नाटक करते व असं दाखवते की जसं काय ती नाटक नाही करत आहे, ती खरंचच तिला खूप वाईट वाटतंय की तिच्या घरचे तिला घरात घेत नाही आहेत वगैरे. तर ती आता बोलत असते, इतकी वाईट आहे का मी की कुणालाच नको झाली आहे मी, म्हणजे मी सासरी गेले तर तेव्हाही सगळे तिथे माझ्याशी असेच वागले आणि आता मी माहेरी आली आहे तर तिथेही असंच. आता हे ऐकून मात्र सगळेच शॉक होतात की म्हणजे ही तिकडेही गेली होती. तर अश्विन तिला समजावण्याचा प्रयत्न करतो की तन्वी, मला असं वाटतंय की आपण आता इथे नको राहायला, आपण इथून निघायला पाहिजे म्हणून. पण तन्वी काही एक ऐकायला तयार नसते. ती तिचे नाटकं कंटिन्यू करत असते की मी तर कोणालाच नको झाली आहे, असं कसं नको, आणि बाबा आल्यानंतर ते नक्कीच मला घरात घेतील वगैरे, असेच तिचे नाटकं सुरू होते. आणि मग ती अचानक तिच्या डोक्यात काय विचार येतो तिलाच माहिती. ती अचानकच बोलते की हां, तुम्हाला मी नको आहे ना या घरामध्ये, मग जाते मी निघून, आणि पटकन तावातावात घराच्या बाहेर निघते. तर आता सगळेच विचार करत असतात की ही नक्की आता काय गोंधळ घालेल. खरं तर बाकी सर्वांना अश्विनबद्दल कोणाला काहीही प्रॉब्लेम नसतो, पण प्रतिमाला सुद्धा मनातून अश्विनबद्दल खरंच खूप वाईट वाटत असतं, पण तिचाही नाईलाज असतो. तर इकडे कल्पना व सायली बोलत बसलेले असतात. तर कल्पनाला खूप असं पश्चाताप झाल्यासारखं वाटत असतं. ती तेच बोलत असते की या तन्वीच्या नादामध्ये माझ्या अश्विनचे खूप हाल होत आहेत, मला त्याचे असे हाल पाहवत नाही आहेत वगैरे, आणि ही सगळी माझीच चूक आहे, मीच त्या मुलीला अश्विनसाठी निवडलं होतं व त्यांचं लग्नही तुमच्यापासून लपवून ठेवलं होतं. त्यावर सायली बोलते की आई, तुम्ही आई आहात त्यांचे, तुम्ही त्यांचा असा वाईट विचार कसा करू शकाल बरं, यामध्ये तुमची काही एक चूक नाही आहे. आणि प्रतिमा आत्यांना दिलेलं वचन जे आहे पूर्ण आजींनी, ते पूर्ण करण्यासाठीच तर तुम्ही हे पाऊल उचललं ना. आणि तेव्हा तुम्हाला कुठे माहीत होतं की तन्वी असं काही करेल किंवा तन्वी अशी मुलगी आहे म्हणून. आणि काहीही झालं तर अश्विन भाऊजींसाठी या घराचे दरवाजे कायम उघडे आहेत आणि आपण त्यांना मदत करणारच आहोत की. तर इकडे हा महिपत जो आहे तो त्याचा वकिलासोबत बोलत असतो. तो वकिलाला बोलत कसला, अगदी धमकावतच असतो तो त्याला की काय तुझ्यामुळे ती ती जी तन्वी आहे ती बघ किती स्मार्टपणे सुटून गेली तुरुंगातून, आणि माझी मुलगी काय करते, माझी मुलगी अजून सुद्धा तिथे तुरुंगातच सडत पडली आहे. तू वकील आहेस ना, मग तुला पैसे कसले देतो मी, हे तुझं काम आहे ना की तिला तिथनं सोडवून आणायचं वगैरे, मग कळत नाहीये का तुला?
त्यावर तो वकील बोलतो की हो, ते सर्व बरोबर आहे, पण तुम्ही जो तन्वीवर हल्ला केलात ना तो आपल्याला महागात पडलाय, तर तुम्ही असं करायला नको होतं. आता मात्र हा महिपत भडकतो व त्याला बोलतो, अरे तू वकील आहेस ना, तू तुझं काम कर, मला सल्ले कसले देतोयस, मला अजिबातही सल्ले वगैरे द्यायचे नाहीत हा. हो मला कळतंय की तो माझं चुकलं आहे म्हणून, पण आता माझ्या मुलीला तिथनं बाहेर काढायचं काम जे आहे ते तुझं आहे. वकील तू आहेस की नाही, तुझ्याकडे डिग्री आहे की नाही वकिलीची, मग त्या दोन्हींचाही वापर कर आता आणि लवकरात लवकर माझ्या मुलीला तिथनं बाहेर काढ. तर तो वकीलही थोडासा घाबरलेलाच असतो या महिपतला. तर इकडे मात्र अर्जुन विचारच करत बसलेला असतो की हे तन्वी आणि सायलीचं गाठोडं मात्र कुठे गेलं असेल बरं, कसा शोध घेऊ मी तन्वीच्या आई वडिलांचा किंवा या सायलीच्या आई वडिलांचा, कसं सापडणार आहे मला ते गाठोडं वगैरे. पण अचानक त्याच्या डोक्यामध्ये विचार येतो की फक्त ही दोनच गाठोडी गायब आहेत, कदाचित पोलिसांकडे जाण्यापूर्वीच तन्वीनेच तर हे काम केलं नसेल ना. नाही म्हणजे तिला तसंही सवयच आहे स्वतःच्याच घरामध्ये चोरी करण्याची, त्यामुळे तिने आश्रमातही हे केलं नसेल यात काही शंकाच नाही. तर इकडे आता तन्वी बाहेर आल्यानंतर अश्विनही त्या दोघांच्या बॅगा घेऊन बाहेर येतो आणि पाहतो तर काय, ही तन्वी जी आहे ती पेट्रोलचा कॅन घेऊन स्वतःवर ओतून घ्यायचा प्रयत्न करत असते. आता मात्र अश्विन खूपच पॅनिक होतो व तिला थांबवण्यासाठी पुढे येत असतो. तर ही मात्र हिची बडबड सुरूच असते की नाही अश्विन, मला मरू देत, मी तर आता कुणालाच नको झालीये, मी तर माझ्या आई वडिलांना सुद्धा नको आहे, माझ्या सासरच्या मंडळींना सुद्धा मी नको आहे, आता मी कोणासाठी जगायचंय, मी इतकी अपराधी आहे का की सर्वच जण आता माझ्याशी असं वागतायत म्हणून. आता हा आरडाओरडा ऐकून आणि अश्विन त्यांना आवाज देत असतो प्रतिमा आत्याला वगैरे, तर मग हे सर्वच जण बाहेर येतात आणि आता तन्वीचे हे सगळे नाटकं पाहून खरं तर सगळेच असे गोंधळून गेलेले असतात, कोणाला काहीच सुचत नसतं. तन्वी इतक्या खालच्या थराला जाईल असं कोणालाच वाटत नसतं. तर तिची अशी बडबड सुरूच असते. तर तेवढ्यात तो नागराज काका बोलतो की तन्वी अगं ते सगळं जाऊ देत, पण कमीत कमी तू अश्विनचा तरी विचार कर. अश्विन तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण तन्वी मात्र काही एक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. ती जोरात त्या अश्विनला ढकलून देते. तरीही अश्विन वारंवार तिथे येऊन तिला थांबवण्याचा, अडवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तिचे हे सगळे नाटकं पाहून इकडे प्रतिमा, सुमन व नागराज खूपच घाबरलेले असतात. खरं तर नागराजला कळतच नसतं का हा हिचा नवीन कोणता डाव आहे, हे काय नाटकं सुरू आहेत हिचे म्हणून. सर्वच जण खूप गोंधळून गेलेले असतात. तन्वी मात्र तिचे नाटकं तसंच करत असते. खरं तर हा सगळा तिचा घरात शिरण्यासाठीचा डाव असतो.
सगळ्यांना इमोशनली ब्लॅकमेल करून तिला घरामध्ये जागा मिळवायची असते, घरामध्ये एंट्री घ्यायची असते आणि रविराज घरी नाही आहे याच गोष्टीचा ती फायदा घेऊन हे सगळे नाटक करत असते. तर आता सुमन व प्रतिमा या दोघीही तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तन्वी अगं काय करते आहेस तू, थांब, असं काही करू नकोस वगैरे. पण ती कोणाचं काहीही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. ती हेच बोलत असते की आई तुला मी नकोय ना तर मग ठीक आहे, मरते मी आता, मी तर आता कुणालाच नको झालेली आहे, मग असं असेल तर मी जगून तरी काय करणार, त्यापेक्षा मग मी मेलेलीच बरी आहे. असं म्हणून ती अश्विनला जोरात ढकलून देते व ते रॉकेल पेट्रोल जे काही आहे ना ते स्वतःच्या अंगावर ओतून घ्यायचा प्रयत्न करत असते. तर इकडे आता अर्जुन जो आहे तो तन्वीच्या रूममध्ये पोहोचलेला असतो ते गाठोडं शोधण्यासाठी व तो पूर्ण कपाटामध्ये, टेबलच्या ड्रॉवरमध्ये वगैरे शोधाशोध करत असतो की कुठं गेलं असेल ते गाठोडं. तर तो शोध घेत असतो पण त्याला एक काही एक सापडत नाही. सगळं कपाट, सगळे फाईल्स, टेबल वगैरे सगळं काही शोधून होतं. अचानक त्याची नजर एका टेबलवर पडते तर त्याच्या लक्षात येतं की बाकी सर्व ड्रॉवर्स मोकळे आहेत पण एकच ड्रॉवर फक्त तिने लॉक करून ठेवलेला आहे. तर इकडे ही तन्वी जी आहे ती स्वतःवर पेट्रोल ओतून घेण्याचा तसाच प्रयत्न करत असते व त्यांना घाबरवून देत असते, कारण तिला फक्त हेच वाटत असतं की माझे असे नाटकं पाहून वगैरे मला कोणी ना कोणी नक्कीच घरात घेईन म्हणून, पण असं काही एक होत नाही. आता हा नागराज तिला बोलतो की अगं कमीत कमी तू त्या अश्विनचा तरी विचार कर ना, हे काय लावलं आहेस तू, हे सगळं बंद कर म्हणून. पण ती मात्र काही एक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. अश्विन तिला बोलतो, अगं तन्वी, सगळ्यांनी जरी तुझी साथ सोडलेली असली तरी मी आहे ना, मी कधीही तुझी साथ सोडलेली नाहीये आणि हो मी प्रत्येक वेळेस तुझ्या सोबत होतो आणि मग आता तू माझी अशी साथ सोडून जाणार आहेस का बरं? हां, कमीत कमी माझा तरी विचार कर. पण तिचे नाटकं मात्र ते सुरूच असतात. ती बोलत असते की आई काकू मी मेल्यानंतर आहे ना मी स्वर्गात जाऊ किंवा नरकात जाऊ, पण एक चांगली मुलगी पहा आणि अश्विनचं लग्न लावून द्या, हं, माझ्या अश्विनची काळजी घ्या वगैरे असं काही बाई ती बरळत असते व अश्विन तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तर नेहमीप्रमाणे ती त्या अश्विनला जोरात धक्का देते, तो अश्विन असा दूर जाऊन पडतो. तर इकडे आता अर्जुन त्या बंद असलेल्या ड्रॉवरची चावी शोधायचा प्रयत्न करत असतो व शेवटी त्याला ती चावी बेडखाली सापडते. मग तो ती चावी लावून तो ड्रॉवर उघडतो.
तर त्या ड्रॉवरमध्ये तो शोधत असतो की नक्की काय आहे वगैरे. तेवढ्यात त्याला त्या ड्रॉवरमध्ये एक गाठोडं सापडतं. हो, म्हणजे ज्या गाठोड्याचा तो शोध घेत असतो ना, तेच गाठोडं त्याला त्या ड्रॉवरमध्ये सापडतं. ते गाठोडं सापडल्यानंतर तो ते उघडून पाहतो, तर त्यामध्ये त्याला एक फोटो सापडतो, जो असतो तन्वीचा लहानपणीचा फोटो. आता खरं तर ते गाठोडं असतं सायलीचं, पण या प्रियाने म्हणजेच तन्वीने जे काही कारनामे केलेले असतात ना, गाठोडं बदलण्याचं वगैरे, फोटो बदलण्याचं वगैरे, तर त्यामुळे त्याला त्या गाठोड्यामध्ये तन्वीचा लहानपणीचा फोटो सापडतो. त्यामुळे तो तन्वीला लगेच ओळखतो व बोलतो की हे तर तन्वीचं गाठोडं आहे आणि मग सायलीचं गाठोडं कुठं असेल बरं? तर सायली इकडे अर्जुनसाठी कॉफी घेऊन आलेली असते त्यांच्या रूममध्ये, पण तो तिथे दिसत नाहीये म्हटल्यानंतर ती त्याला घरभर शोधायला लागते. तर इकडे आता ती कोणाचंच ऐकत नाहीये हे पाहून अश्विन मात्र आता प्रतिमाला विनंती करत असतो की प्रतिमा आत्या प्लीज अगं तिचं ऐक, ती बघ स्वतःला पेटवून घेतीये, स्वतःला मारून टाकेल ती, अगं तिच्या जीवाला काही होईल, अगं तिला थांबव तू, ती फक्त तुझंच ऐकू शकते वगैरे, असं करून तो आता प्रतिमाला विनंती करत असते. पण खरं तर प्रतिमाचाही नाईलाज असतो, कारण तन्वीने जे काही त्यांना दुखावलेलं असतं, जे काही नाटकं केलेले असतात, कटकारस्थानं याआधी केलेले असतात, त्यामुळे ते सर्वच जण इतके जास्त दुखावलेले असतात की तन्वीसोबत कुठलाही संबंध ठेवायचा नाहीये हाच विचारावर ते ठाम असतात. पण रविराज घरात नसल्यामुळे आणि प्रतिमा इतकी भोळी भाबडी असल्यामुळे आता तन्वी तिला फसवण्याचा प्रयत्न करत असते. तर नागराजही बोलत असतो, वहिनी अगं हे सगळं थांबव, आता हे सगळं तुझ्याच हातात आहे थांबवण्याचं. तर आपल्याला आता कुणीही आपले बाजू घेत नाहीये किंवा या लोकांवर काही परिणाम होत नाहीये ही गोष्ट पाहून आता तन्वी मात्र माचीसची काडी पेटवते व स्वतःला पेटवून घ्यायचा प्रयत्न करत असते. आता मात्र हिने खरंच स्वतःला पेटवून घ्यायचा प्रयत्न केलाय चाललाय हे पाहून सर्वच खूप घाबरून जातात. विशेषतः प्रतिमा जास्त घाबरलेली असते, कारण काहीही झालं तरी ती तन्वीची आई असते. आता तन्वीचे हे सगळे कारनामे पाहून खरं तर सगळेच खूप शॉक झालेले असतात व सगळेच जण खूपच घाबरलेले असतात. तन्वीला मात्र हेच हवं असतं व याचाच फायदा घेऊन तिला घरामध्ये एंट्री मिळवायची असते. तर ती माचीसची काडी पेटवून खाली टाकते, तर खाली पडलेलं जे पेट्रोल असतं ते लगेचच पेट घेतं. आता आग लागली आहे हे पाहून प्रतिमा व घरातले बाकीचे सर्वजण आहे ते खूप घाबरलेले असतात. अश्विनसुद्धा खूप घाबरून गेलेला असतो. ते सर्वच जण तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती कोणाचं काही एक ऐकण्याच्या मनस्थितीमध्येच नसते.
आता ह्या सगळ्यांनाही कळत नसतं की आता नक्की काय करू म्हणून. तर तेवढ्यात प्रतिमा बोलते की ठीक आहे, ये मग तू घरामध्ये. तर असं सगळं इकडे सुरू असतं. तर इकडे आता सायली जी आहे ती अर्जुनचा शोध घेत असते. तर ती त्याला कॉल करते व घरामध्ये इकडे तिकडे कुठे तो दिसतोय का पाहत असते. पण अर्जुन मात्र ते गाठोडं शोधण्यामध्ये इतका व्यस्त झालेला असतो की फोन वाजतोय हे मात्र त्याच्या लक्षातच येत नाही. तर त्याचा तो विचार करत असतो की पोलीस स्टेशनला येण्याआधीच ही दोन गाठोडी गायब झाली होती. आता प्रियाचं गाठोडं तर सापडलं आहे, याचाच अर्थ तिने सायलीचंही गाठोडं गायब केलं असणार व ते इथेच कुठेतरी तिने लपवलं असणार किंवा कदाचित तिने आश्रमामध्ये वगैरे तिकडे कुठेतरी लपवलं असेल. आणि तो त्या गाठोड्याचा आता इकडे शोध घेत असतो. तर तेवढ्यात त्याचं लक्ष फोनवर जातं आणि पाहतो की आता बायको कशाला फोन करतीये बरं. पण तो फोन न उचलता तो फोन तसाच बाजूला ठेवून देतो व त्याचं शोध मोहीम मात्र सुरूच असते. तर सायली इकडे पाहत असते अर्जुन कुठे दिसतोय का, तर तेवढ्यात तिला अर्जुनच्या फोनचे रिंग वाजल्याचा आवाज येतो. तर ती पाहते तो की अर्जुन तर इथेच कुठेतरी जवळपास आहे आणि तेच पाहण्यासाठी आता ती त्या खोलीच्या दिशेने जात असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन याच विचारांमध्ये असतो की सायलीचं गाठोडं कुठं असेल, कदाचित तन्वीने ते तिकडे आश्रमामध्ये वगैरेच दडवून ठेवलं असेल की काय, मला ते शोधावंच लागेल. तर सायली इकडे गार्डनमध्ये येऊन एकदा चेक करते तर तिला दिसतं की तिथे तन्वी व अश्विन दोघेही नाही आहेत. तर मग आता ही विचार करते की कुठे गेले असतील हे दोघे, कदाचित माहेरी तर नाही ना गेली तन्वी. तर आता तन्वीने इकडे स्वतःला पेटवून घेतलेलं असतं. तर सर्वच जण तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती काही कुणाचं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. ती हेच बोलत असते, आई अगं आता मी मरतीये बरं का, आता तू खूप सुखात राहा म्हणून, आता तुला माझा कधी त्रास नाही होणार, कुणालाच माझा त्रास नाही होणार. तेवढ्यात प्रतिमा बोलते की ठीक आहे, ये तू घरामध्ये म्हणून. तर तन्वी खूपच खुश होऊन जाते. तर आता हे तन्वी व अश्विन तिथे गार्डनमध्ये दिसत नसल्यामुळे सायली पटकनच इकडे रूममध्ये येऊन अर्जुनला सांगते की अहो ते दोघेही तिथे नाही आहेत, कदाचित ते माहेरी गेले असतील प्रतिमा आत्याकडे, चला आपण लवकरच तिकडे जाऊयात म्हणून.